Rahaupdatenews.
Jalgaon विधानसभेसाठी जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या चार जागा निश्चित झाल्याची चर्चा. महाविकास आघाडीच्या जागा निश्चित मानल्या जात असून विधानसभेची तयारी सुरू. राजकारणाच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा असून उत्तर महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचा जळगाव जिल्हा आहे. या जिल्ह्यात विधानसभेच्या अकरा जागा आहेत. त्यापैकी महाविकास आघाडीच्या चार जागा निश्चित झाल्या असल्याची जोरदार चर्चा आहे. त्यांना निवडणुकीच्या कामाला लागण्याचे आदेश वरिष्ठांकडून देण्यात आल्याचे सूत्रांकडून समजते. पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघ उबाठा पक्ष वैशाली सूर्यवंशी. चाळीसगाव विधानसभा मतदारसंघ उबाठा पक्ष उन्मेष पाटील. जामनेर विधानसभा मतदारसंघ तुतारी राष्ट्रवादी दिलीप खोडपे. पारोळा एरंडोल विधानसभा मतदारसंघ तुतारी राष्ट्रवादी सतीश अण्णा पाटील. याबाबत अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला असता कोणत्याही उमेदवारासोबत संपर्क होऊ शकला नाही. एकीकडे अशी ही चर्चा व वृत्त पेपरमध्ये व सोशल मीडियावर बातमी चर्चिली जात आहे की तरीही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून राजीवदादा देशमुख यांना उमेदवारी जाहीर होईल अशी ही चर्चा आहे. आता चाळीसगाव विधानसभासाठी महाविकास आघाडी उमेदवार कोण असेल हे सस्पेन्स कायम आहे. भारतीय जनता पार्टीकडून आमदार मंगेशदादा चव्हाण यांची उमेदवारी कायम असेल. Bureau report Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.